अरुण प्राथमिक शाळा व कैलक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला येथे दिनांक 28 जुलै 2024 रोजी विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सप्ताह अंतर्गत स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्यात आले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024 पर्यंत शिक्षण सप्ताह कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदाने राबविण्यात आले. त्याप्रसंगी प्रत्येक संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांनी विद्यार्थ्यांना मौल्यवान असा मार्गदर्शन दिले व विद्यार्थी फक्त पाठ्यपुस्तकांचा अवलंब न करता इतर खेळ, तंत्रज्ञानाचा वापर आपल्या अभ्यासात केले पाहिजे, असे सूचना त्यांना देण्यात आले. सोमवारी 22 जुलै अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मंगळवारी 23 जुलै मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, बुधवारी 24 जुलै क्रीडा दिवस राबविण्यात आला. गुरुवारी 25 जुलै सांस्कृतिक दिवस, शुक्रवारी 26 जुलै कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, शनिवारी मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब व शालेय पोषण दिवस तर रविवारी 28 जुलै समुदाय सहभाग दिवस राबविण्यात आला. या शिक्षण सप्ताहांतर्गत रविवारी विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन सहभागातून हा उपक्रम राबविण्यात आली. सर्वप्रथम सुनील नगर परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत पर्यावरणाविषयी जनजागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांनी घोषवाक्याचे फलक तयार केले होते. आता चालवा एक चळवळ, लावा वृक्ष करा हिरवळ. नसेल वृक्ष तर जीवन वृक्ष, झाडे आहेत कल्पतरू, संरक्षण त्यांचे नित्य करू. होऊ आपण सर्व एक, चला लावू रोपे अनेक. वृक्ष लावा, पाऊस वाढवा. जेथे झाडे उदंड, तेथे पाऊस प्रचंड. घोषणा देत पालकांचे लक्ष वेधून घेतले. रविवारी शाळेतील श्री चंद्रशेखर गुंजले सर यांनी विद्यार्थ्यांना गोड पदार्थाचे नियोजन करून विद्यार्थ्यांचे मन आनंदित केले. अशा पद्धतीने शिक्षण सप्ताहाचा समारोप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सचिव श्री विजयकुमार चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांनी केलेल्या कलाकुसरांचा अभिनंदन केले. यावेळी समुदायातील गृहिणींना बोलवून त्यांना वृक्षाचे रोप देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी कांबळे सर यांनी विद्यार्थ्यांनी बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये बदल करावा व शिक्षणाच्या नवीन गोष्टीस स्वीकारावे असे सांगितले. यावेळी मुख्याध्यापक राचप्पा मिराकोर, मुख्याध्यापिका सौ अंबुबाई पोतू मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नितीन दणाणे यांनी केले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचे सहकार्य लाभले.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.